नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला अडतीस छातीचं पॅटर्न काढून दाखवते, चला बघूया. हे बघा, आपण हे अडतीस छातीचं पॅटर्न काढतोय आता. तर सगळ्यात पहिले आपण चौदा उंची टाकायची, ही उंची चौदा. त्यानंतर अडतीस छातीचा चौथा भाग किती येतो, तर हा साडेनऊ आणि प्लस दोन इंच. आणि इथं पण शोल्डर घ्यायचं आहे अडतीस छातीचं साडेपाच आणि इथं मुंडा घ्यायचा आहे सहा. पण हे बॉक्स बनवून घ्यायचं. हा बॉक्स बनवल्यानंतर इथं बऱ्याच ताई विचारत होत्या की ही गळा रुंदी किती घ्यायची, तर आपण जेव्हा साडेपाच शोल्डर घेतो ना तर ही गळा रुंदी अडीचच टाकायची, म्हणजे आपला शोल्डर तीन राहतं, आपल्यांना साडेतीन राहतं. आणि हा गळा घ्यायचा सहा आणि हे पण इथं पण अडीचच घ्यायचं, की अडीचचा असं खून करून घ्यायची आणि अडीच शोल्डर घेतला की गळ्याला असा आकार द्यायचा. तर इथून हा मुंड्या, इथून हा जो मुंडा आहे ना, मुंड्यापासून इथून दीड घ्यायचं आणि इथून खाली थोडा टेप खाली सरकून हे सव्वा घ्यायचं. इथून ह्या कोपऱ्यातून टेप लावायचा, इथून तर हे सव्वा आणि दीड. आणि इथून पण हा गळ्याला ज्यावेळेस आकार द्यायचा आहे ना त्यावेळेस इथून आपल्याला एक इंच घ्यायचा. मग असं ते बघा, आता ह्या टेप हे फिरून घ्यायचा, म्हणजे हे जे आकार आहे ना हे आकार आपण असे मस्त, आणि हा पण हा जो एकचा आकार घेतलेला आहे ना आपण गळ्याचा, तो पण असा आकार देऊन घ्यायचा. इथून काय करायचं, इथून कमर घेरापासून वरती आपली क्रॉसपट्टी टाकायची तीन इंच आणि इथून हे अडीच इंच घ्यायचं. तर इथं आपलं हे कमरघेर जे आहे ना हे अर्धा इंच असं डाऊन करून घ्यायचं आणि त्यानंतर हे तीन आणि हे अडीच जॉईन करायचं. हे जॉईन झाल्यानंतर मग हे इथून मोजायचं, हे एवढं सोडून द्यायचं आपण आणि इथून मोजायचं. इथून किती भरतंय, सव्वा अकरा. मग सव्वा अकराच्या निम्मा किती येतं, अकराच्या साडेपाचच्या पुढची एक रेष. सव्वा अकरा म्हटलं का साडेपाचच्या पुढची एक रेष. हा सेंटर काढायचा याचा आणि इथून ह्या गळ्याच्या भागापासून इथून एक इंच घ्यायचा आणि हे एक इंच आणि हे सेंटर असा हा आकार मिळवायचा. हे झालं आपलं अडोतीस छातीचं पॅटर्न. तर मी कटिंग करून दाखवते आता पॅटर्न. तर इथून कट करायचं. आणि हे मागच्या पॅटर्नला मी गळा कट केला होता, त्याचा गळा नाही कट करत आहे मी. आता इथून हा गळा कापून घ्यायचा, क्रॉस पट्टी कट करायची. त्यानंतर आपला हा कटोरीचा आकार कट करायचा. त्यानंतर आपले हे जे दोन आकार दिलेले राहतात हा सव्वाचा आकार कट करायचा. आता हे बघा आपल्याला कटोरी वाढवायची इथं ही ही जी कटोरी आहे ना ही आपण जशी आहे तशी चाकून घ्यायची. ही आखून घेतली. त्याच्यानंतर या कटोरीचा सेंटर काढायचा. किती येत आहे, पावणे सहा येत आहे. तर पावणे सहाच्या निम्म किती येतं, पावणे सहाच्या निम्म टेप करायचा आणि इथं असं बघायचं किती येतं. हे म्हणजे सव्वा तीन येत आहे, तीनच्या म्हणजे तीनला कमी येत आहे इथपर्यंत. हे बघा हा सेंटर येतोय, तीनच्या मागची एक रेष येते. आणि त्याच्यानंतर ते सेंटर काढून झाल्यानंतर आता आपण अडोतीस छातीची कटोरी वाढवतोय, तर पावणे दोन घ्यायचं. छत्तीस अडोतीसची कटोरी एक सारख्याच मापाने वाढवायची, फक्त आपण जे मार्जिन ठेवलेलं असतं तिथं कमी जास्त कटोरी होती, थोडाफार प्रॉब्लेम येतो. हे पावणे दोन घेतलं आणि इथून हा कंपल्सरी हा टक्स आहे ना हा दीडच राहू द्यायचा, हा पावणे दोन नाही घ्यायचा. हे जॉईन झाल्यानंतर हे जॉईन करायचं.
आणि इथून हा आपला कटोरीचा आकार द्यायचा. ही झाली आपली अडोतीसची कटोरी तयार. इथं आहे ना बऱ्याच ताई विचारत होत्या की ही गळा रुंदी किती घ्यायची, तर ही आपलं जे शोल्डर आहे ना हे साडेपाच आहे. तर इथून आपली जी गळा रुंदी आपण अडीच टाकलेली राहते तर ही अडीचच घ्यायची आणि इथून खाली गळा दहाचा टाकायचा. तर ही पण रुंदी अडीचच घ्यायची. मग ही मी आणि ही अडीच घेतल्यानंतर हे बॉक्स बनवून घ्यायचं. यानुसार जर तुम्ही गळा टाकला ना तर शोल्डर अजिबात उतरत नाही आणि शोल्डरचा प्रॉब्लेम पण येणार नाही. हे जेवढं आपण अडीच घेतो ना ते अडीचच घ्यायचं, हे साडेपाच घेतल्यानंतर. आणि मग जो तुम्हाला गळा टाकायचा आहे तो इथून इथून डाऊन करायचा, इथून गोलसर हा आकार हा असा सेप द्यायचा गळ्याला. हे बघा असं हा गोलसर सेप द्यायचा, म्हणजे ह्या ज्या हे जे अडीच अंतर राहतं ना याच्यापासून एवढं अर्धा इंच बाहेर घ्यायचं आणि मग तो डीप गोल गळा तयार होतो. आणि जर तुम्हाला अजून पसरवायचा असेल ना गळा तर इथूनच गळा वाढवायचा, इथून नॉर्मल असा असा हा गळा वाढवायचा बघा असा. आणि ज्यांना डीप पाहिजे त्यांनी अर्धाच इंच घ्यायचं, ज्यांना अजून थोडा मोठा पाहिजे त्यांनी अजून थोडा इथूनच पसरवायचा, इकडे वाढवायचा नाही गळा. इकडे गळा वाढवला की आपल्या शोल्डरला प्रॉब्लेम येतो. आणि जर चौकोनी गळा वाढवायचा आहे तर आपला हा जो अडीचचा आकार आहे ना तर इथून पण हा अर्धा इंच अर्धा इंच घेऊन हे याला असं मिळवायचं, तर हा पण चौकोनी गळा पण इथं अर्धा इंच वाढवायचा. आपल्याला जेवढा मोठा पाहिजे तेवढा तेवढा गळा घ्यायचा. एकदम छान आणि परफेक्ट ब्लाऊज बसतं नाही. हे बघा हे आपलं अडोतीसचं पॅटर्न तयार झालंय, एकदम छान आणि एकदम परफेक्ट पॅटर्न आहे. तुम्ही जर यानुसार जर ब्लाऊज शिवला ना तर एकदम छान आणि परफेक्ट ब्लाऊज येतं, काहीच कुठंच काही गोळा पण होत नाही आणि इथून पण एकदम फिटिंगला पण खूप छान येतं बघा इथं. आणि ही आपली क्रॉस पट्टी, आपल्याला जर उंची जर जास्त टाकायची राहिली ना, ज्याला अशी खूप हाईटचं ब्लाऊज पाहिजे तर त्यांनी आपण जशी आपण जर चौदा उंची टाकली तर तिचं पंधरा उंची टाकून पण पॅटर्न काढू शकता. आणि जसं आहे तसंच घ्यायचं हे पॅटर्न. आणि ही आपली कटोरी वाढवली आहे.
हे बघा, हे साईड पीस आणि ही क्रॉस पट्टी. आणि एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की ब्लाऊजला, दोन ताईंच्या कमेंट होत्या की बाही कटिंग करून दाखवा. तर बाही कटिंगचाही ना मी शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे, तो नक्की बघा तुम्ही. एकदम सोपा आणि परफेक्ट बाही कटिंग करून दाखवली मी त्यामध्ये, तुम्ही तो नक्की बघा. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.